ऍक्टर म्हणून सध्या त्यांचं काम चालू आहे आणि त्यांचं नाटक आहे ते म्हणजे जमिनीचा पैसा. याचे कलाकार सौ RANJITA PATIL मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं या द्रोणागिरीच्या राजाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत होतोय. एक छोटीशी बाल कलाकार रील स्टार परी नाईक, त्याचबरोबर RANJITA PATIL ताई, तसेच प्रतीक कोळी अभिनेता आणि संगीतकार, कृपया आपण सुद्धा व्यासपीठाकडे यायचं आहे. त्याचबरोबर या भागातले दिगंबर कोळी अभिनेता आणि दिग्दर्शक, तसेच उर्मिला डांगे ज्येष्ठ सिने अभिनेत्री यांनीही या ठिकाणी व्यासपीठाकडे यायचं आहे. श्रीयुत राकेश भोईर.